Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्रसामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
मी रामनाथ काशीनाथ गांजवे, राहणार पिंपळगाव देपा, गांजवे वस्ती. सत्य घटनेवर आधारित सांगतो की दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते साडेसात या दरम्यान साहेबराव सीताराम गांजवे, विलास सीताराम गांजवे, अभिजित विलास गांजवे व शोभा साहेबराव गांजवे यांनी सर्वांनी मिळून मंगल मधुकर गांजवे या महिलेवर अगदी खालच्या पातळीवर जाऊन अत्याचार केला. त्यात मधुकर गांजवे हे मंगलचे पती तेथे गेले असता त्यांना सुद्धा हाणामारी व त्यानंतर हाणामारी केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी घारगाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली व नंतर त्याच दिवशी काही राजकीय मंडळींना हाताशी धरून साहेबराव सीताराम गांजवे, विलास सीताराम गांजवे, शोभा साहेबराव गांजवे व अभिजित विलास गांजवे यांनी सुद्धा फिर्याद दाखल केली. खरं तर त्यांनी दिलेली फिर्याद ही एकदम चुकीची असून आपण केलेलं पाप खऱ्या अर्थाने ते झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी जे दगड रस्त्यात टाकले होते, ज्या पद्धतीने त्याने रस्ता अडवण्याचं काम केलं होतं, त्याचे लाईव्ह फोटो सोबत घेऊन आलेलो आहे. आणि हे सर्व काही आणलं असताना त्यांचा हा भयानक प्रकार, हे सर्व काही आणलं असताना त्यांचा हा भयानक प्रकार मला दिसून आला. त्याचबरोबर या सर्वांचा शेजारी पाजारी सर्वांना भयानक असा त्रास आहे. त्यांच्या या अशा वाग वागण्यामुळे तेथील परिसरातील दोन कुटुंबांना आपल्या शेतजमिनीतून दुसऱ्या शेतजमिनीत स्थलांतर करावे लागले. परंतु पैशाच्या जीवावर आणि पैशाच्या माजमस्तीवर त्यांनी हे दाखवून दिले की आम्ही काहीही करू शकतो. तसेच हे सर्व काही घडामोडी चालू असताना मी त्यांचा आरडाओरडा ऐकून मी रामनाथ काशीनाथ गांजवे तिथे गेलो असता गेलो असता तर रस्त्याचा प्रश्नाबाबत मी त्यांना विचारलं, तुम्ही काही असं करता, व त्यांची मिटामीट केली. खरं तर माझं आणि त्यांचं कुठल्याही प्रकारे वैर नाही, काही नाही. फक्त मी एक समजूतदारपणाने सांगायला गेलो आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता माझंही नाव या फिर्यादीमध्ये दाखल केलं. खरं तर साहेबराव सीताराम गांजवे, विलास सीताराम गांजवे, शोभा साहेबराव गांजवे हे एक शिक्षकी पेशाला लागलेला महाभयंकर कलंक आहे आणि आज आपला कलंक पुसण्याकरता ते लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जे काही त्यांनी सांगितलं ते अक्षरशः चुकीचं आहे. अक्षरशः गुन्हा ज्या दिवशी घडला त्या दिवसाची फिर्याद सुद्धा त्यांना देता आली नाही. अगदी घाई गडबडीत काही गावगुंडांच्या मदतीने त्यांनी फिर्यादीची तारीख सुद्धा बदलवली. खरं तर ह्या नालायक शिक्षकांना जाब बसला पाहिजे आणि त्वरित त्यांच्यावर कारवाई व्हावी. मंगल मधुकर गांजवे आणि मधुकर काशीनाथ गांजवे यांना रितसर यांना रितसर न्याय मिळाला पाहिजे व या नरा नराधमांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी हीच माझी विनंती.
सांगा, शेतीचा नेमका वाद काय आहे?
रस्त्यावरून.
रस्त्यावर वाद आणि काय घडलं होतं त्या दिवशी नेमकं?
हम्म. तर ही मंडळी रस्त्यात दगड टाकीत होते, रस्ता अडवीत होती.
हा.
त्यांनी इतरही चौबाजूने रस्ते बंद केलेले आहेत.
हा.
तर आम्ही पर्यायी रस्ता म्हणून आमच्या वावरातून रस्ता काढलेला आहे. त्याही रस्त्यात ते दगड टाकण्याचा प्रयत्न करीत होते जेसीबी लावून आणि ते सांगण्याचा प्रयत्न करायला मंगल मधुकर गेली तिथं असता तिला या जणांनी लज्जा उत्पन्न उत्पन्न होईल व अश्लील भाषेत शिवीगाळ केली.
म्हणजे ही घटना कोणत्या दिवशी आणि किती वाजता घडलेली आहे?
सतरा.
दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान शनिवारी घडलेली घटना आहे आणि रविवारी येऊन आम्ही फिर्याद दिली.
म्हणजे शे- शनिवारी घडली आणि तुम्ही रविवारी येऊन स्टेशनला तक्रार त्यानंतर त्यांनी अं, म्हणजे समोरच्या व्यक्तींनी र- रविवारी दाखल केलेली आहे दाखल तुमच्यावरती. म्हणजे रविवारी त्यांनी गुन्हा दाखल केला आणि अठरा तारखेला रविवारी परत भांडणं झाली.
संध्याकाळचा केला नऊ वाजता. नाही नाही
नाही नाही अठरा तारखेला मी पण घरी नव्हतो आणि कोणीच घरी नव्हतं.
हा. म्हणजे ही जी नंतर जी दाखल झालेली जो गुन्हा आहे, म्हणजे ती घटना घडली होती की नव्हती?
नाही नाही अजिबात नाही.
नाही नाही अजिबात नाही.
तर
खोटी ती.
खोटी दाखल केली.
अक्षरशः खोटी. त्यांनी पुरावा आणावा जर घटना झाली असेल त्या दिवशी तर अक्षरशः म्हणजे अठरा तारखेला मी पण नव्हतो तिथे आणि काही प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त होते आणि मधुकरण मंगल हे फिर्याद द्यायला आलते
हा. म्हणजे तुमची खरी भांडणं जी आहे ती शनिवारीच झाली
शनिवारी सात ते साडेसात वाजता,
आणि तुम्ही कधी गुन्हा दाखल केला? रविवारी सकाळी.
रविवारी सकाळी.
रविवारी सकाळी.
आणि मग त्यांनी रविवारी संध्याकाळी केला येऊन.
हा.
ते काय गडबडीत चुकीचं करायचं होतं म्हणून त्यांनी सर्व काही असं केलेले.
हा. म्हणजे ह्या वेगवेगळ्या दोन घटना नाही, एकच घटना आहे.
नाही नाही, ही घटना एकच, वेगवेगळ्या नाही.
म्हणजे जे अ, महिलेने जे गुन्हा दाखल केला आहे तुमच्याबद्दल किंवा
तो ते सपशेल चुकीचा आहे.
नमूद केलेला आहे.
रविवारी काहीच झालेलं नाही,
म्हणजे तुमच्यावरती जे आरोप ते कसे वाटतात तुम्हाला?
एकदम चुकीचे. कारण रविवारी मधुकर गांजवे व मंगल गांजवे फिर्याद द्यायला होती, एक दोन वाजता पोलीस स्टेशनलाच होते ना,
हा.
हा
आणि तेव्हा भांडणं होती ना कसे रविवारी हेच गारगावला होते मुळात.
हा तीन वाजता गारगावलाच होता आम्ही.
हा.
मधुकर काशीनाथ गांजे. मी रविवारी अं, बारा ते तीन वाजेपर्यंत पोलीस स्टेशनलाच फिर्याद द्यायला होतो. तेव्हा ते भांडण झालं कशामुळे, मग त्यांच्या संग त्यांनी खोटं केलं ना असं.
म्हणजे त्यांनी जो गुन्हा दाखल केला तो
गुन्हा केला तो खोटा आहे.
रविवारी तिथं नव्हतीच ती गारगावला.
हा, रविवारी मी पोलीस स्टेशनला होतो, गारगाव पोलीस स्टेशनला.
म्हणजे जो शनिवारी तुमच्याशी जो प्रकार घडला या प्रकारासंदर्भात तुम्ही रविवारी घारगाव पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आले आणि त्यानंतर त्यांनी जी तक्रार दाखल केली होती तुमच्यावरती रविवारी तीन वाजता तुम्ही त्यांच्यावरती
हा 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 तीन वाजता पोलीस स्टेशन मध्ये होतो मी.
म्हणजे त्यावेळी तुम्ही पोलीस स्टेशनला होते.
हा,
तीनचं नसेल, एक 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 दीडचा टाइम असेल,
एक ते तीन.
एक वाजता धर, बारा ते एक या दरम्यान
हा,
काय प- ते शेतीचा नेमका वाद काय आहे तुमचा?
वाटावरून वाहते असं.
म्हणजे रस्त्यावरून वाद
हा, रस्त्यावरून.
सगळे सगळे रस्ते बंद केले,
काय, रस्त्याचा प्रश्न काय आहे?
रस्त्याचा प्रश्न म्हणजे दगड लोटणे, हा, बंद करणे असं.
मग आता ह्या रस्त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही गावातील तंटामुक्ती समिती असेल किंवा पोलीस पाटील असेल यांच्याकडे याबाबत कधी तक्रार किंवा ग्रामपंचायत तक्रार,
ग्रामपंचायत दिलेली आहे, तहसीलदार ते दिले
दिली होती त्यांना तक्रार. त्यांनी सांगितलं इकून पाच फूट तिकून पाच फूट, पण त्यांनी काय ते दिलंही नाही त्यांच्या पण त्यांचं ऐकलंय नाही ना त्यांनी.
मग तुम्ही तुम्ही दिला का रस्ता?
हा,
नाही, त्यांना नाही रस्त्याची अडचण.
तुम्ही मागणी
त्यांना अडचण नाही ना, आमच्या वावरातून काढला स्वतः.
आम्ही आमच्या वावरातून काढला आणि तोच रस्ता ते
म्हणजे हा जो रस्त्याचा जो वाद आहे हा रस्ता मुळात तुमच्या वावरातून आहे.
हा, वावरातून आहे आणि सरकारी पांद वरून होती असं
हम्म
हा,
जो सरकार रोड आहे तो त्यांच्या घरा पाठीमागून
असं आहे. तो बंद सरकारी घरापासून होता, त्यांनी तो बंद केला असे.
म्हणजे सरकारी पाद आहे तो रस्ता बंद केला आहे.
हम्म
हा, मग आमच्या वावरातून आम्ही काढला.
आणि तो काढला असला तरी पण परत त्याच रस्त्याला ते दगडी आडे टाकवायला लागले. आणि म्हणून मंगल मधुकरराव काशीनाथ गांधी बोलली की तुम्ही दगडी का आडे टाकता, तर सात साडेसातच्या दरम्यान तिला एकटीला पाहून त्यांनी तिच्यावर अत्याचार केला.
हा, म्हणजे मारहाण केली.
हा, मारहाण केली, लज्जा उत्पन्न होईल असं बरंच काही कृत्य केले. खरं तर हे शिक्षकी पेशाला न शोभणार आहे. तर शासनाने याच्यावर जास्तीत जास्त तात्काळ लक्ष घालून कारवाई करावी विनंती. आणि जो जो त्या थांबा ना, जो त्यांनी रविवारी गुन्हा दिलाय, गुन्हा दाखल केला रविवारी ऍक्च्युली मधुकर गांजवे आणि मंगल गांजवे हे घारगाव पोलीस स्टेशनला होती, तेव्हा त्यांनी दिलेली फिर्याद यावरूनच सिद्ध होतं की सपशेल चुकीची.
मग या हे खोटे आहे.
हम्म
मग या रस्त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही अ, समाजासाठी काही चर्चा वगैरे केली नाही का?
केलती ना, केलती, पण त्यांनी ते ऐकलं नाही ना.
ती ते ग्रामपंचायतचं कोणतंच ऐकत नाही.
हं. तंटामुक्त अध्यक्ष सरपंच
सरपंच वगैरे सगळे तंटामुक्ती अध्यक्ष आलते, त्यांनी तात्पुरता आमच्या वावरातून मनी भांडणं करण्यापेक्षा आमच्या लग्नाचं काम होतं ना त्या पिरियडमध्ये त्यांनी रोड बंद केला.
हा.
पण म्हणलं नको लग्नाच्या पिरियडमध्ये, तर आम्ही तो तयार केला आणि काल पुन्हा त्याच रस्त्यावर दगडी टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचे लाईव्ह फोटो सुद्धा माझ्याजवळ.
हा.
मग आता तुमची मागणी काय आहे?
हम्म?
आमच्या
यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी आणि या मंगल मधुकर गांजवे या महिलेला न्याय मिळावा, नाहीतर अन्यथा ती उपोषणाला बसणार. कारण त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रविवारी ही दोघे गारगावलाच होती, म्हणजे सपशेल फिर्याद खोटी.
तुम्ही जी दिलेली फिर्याद आहे ती खरी आहे का?
हा,
हा.
हा?
कारण जे घटना घडली ती शनिवारीच घडलेली.
म्हणजे शनिवारी हा प्रकार घडला होता,
हा, आणि रविवारी मंगल मधुकर गांजवे फिर्याद द्यायला पोलीस स्टेशनला होती, तर रविवारी भांडण होण्याचा संबंधच नाही.
ही घटना रविवारी झालीच नाही.
नाही, रविवारी इकडेच होती गारगावला, म्हटलं होईनच कशी काय ती.
मग आता तुमची पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
हम्म? आम्हाला न्याय मिळावा, अन्यथा ती महिला उपोषणाला बसणार. कारण यांनी खोटी फिर्याद दाखल केल्यामुळं जर प्रशासनाने वेळेस दखल नाही घेतली तर पोलीस स्टेशन समोर येऊन आमरण उपोषण केलं जाईल. गाय गडबडीत त्यांनी तो गुन्हा काही गाव गुंडांना हाताशी धरून केलेला.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.